नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर एकोणतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की त्या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे की ज्या ज्या भागातील ज्या ज्या शेतकरी बांधवांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्या सर्व भागातील सर्व शेतकरी बांधवांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी यासाठीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर ही एकोणतीस जिल्हे कोणते आहे की त्या एकोणतीस जिल्ह्यांमध्ये तात्काळ नुकसान भरपाईचे आदेश हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर ही जी नुकसान भरपाई आहे ती कोणकोणत्या नुकसानीसाठी मंजूर करण्यात आलेली आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, शेतजमीन खरडून गेलेल्या आहेत. त्यानंतर काही शेतकरी बांधवांच्या गाया असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, त्यानंतर कोंबड्या असतील याही वाहून गेलेल्या आहेत. त्यानंतर काही शेतकरी बांधवांच्या दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे, तर काही कुटुंबातील व्यक्ती मृत पावलेले आहेत, तर काही पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. अशा सर्व शेतकरी बांधवांना आता अतिवृष्टी तात्काळ अतिवृष्टी नुकसान भरपाई ही त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर मग मित्रांनो, आता कोणत्या नुकसानीसाठी किती रुपयांचा निधी मंजूर केला आहे तेही एकदा सविस्तर जाणून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेत ज्या कुटुंबातील एखादी व्यक्ती मृत पावली असेल किंवा मग पुरामध्ये वाहून गेली असेल तर अशा कुटुंबाला चार लाख रुपयांची तात्काळ मदत देण्यात येणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर एखाद्याच्या दुकानामध्ये पाणी गेलेलं असेल, दुकाना दुकानाचं नुकसान झालेलं असेल तर त्या शेतकरी बांधवांना कमीत कमी पाच हजार आणि जास्तीत जास्त दहा हजार रुपये अशी तात्काळ मदत देण्याचं सरकारच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल, जसं की तुमच्या शेतामध्ये सोयाबीन आहे आणि सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे तर सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये अशी मदत तात्काळ मदत सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यानंतर जर तुमचं फळपीक असेल तर फळपिकासाठी सतरा हजार पाचशे रुपये आणि बहुवार्षिक पीक जर असेल तर पंचवीस हजार पाचशे रुपये हेक्टरी असं नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आणि ही जी काही नुकसान भरपाई मिळणार आहे तर ती नुकसान भरपाई तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आपल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. ही मदत तात्काळ देण्यात यावी असं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आता आपण थोडंसं यावरती बोलूया. आपण यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत ते पुढे जाणूनच घेणार आहोत की नुकसान भरपाई तात्काळ नुकसान भरपाईसाठी कोणते एकोणतीस जिल्हे पात्र आहेत तेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आता शासनाच्या माध्यमातून ही जी काही मदत घोषित केलेली आहे ती मदत खरोखर शेतकऱ्यांना पुरेशी आहे का या असा प्रश्न आता त्या ठिकाणी उपस्थित होतोय. जर मित्रांनो तुमचं नुकसान आता समजा सपोज तुमचं सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे आणि हे जर नुकसान तुमचं शंभर टक्के झालेलं असेल, म्हणजे पंचनाम्यांमध्ये जर तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी दाखवलं असेल किंवा मग तुमचे जे काही तलाठी आहे त्यांनी तुमचे पंचनामे केले, त्यांनी जर तुमचं नुकसान शंभर टक्के दाखवलं तरच तुम्हाला आठ हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी हेक्टरी भेटणार आहे. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही तुमचं नुकसान पन्नास टक्केच दाखवलेलं असेल शेतातलं तर मात्र तुम्हाला चार ते पाच हजार रुपये हेक्टरी भेटणार आहे. म्हणजेच एकंदरीत आणि आपण जर फळपिकांचा विचार केला तर शेतकरी मित्रांना जे काही फळपिके उत्पादन घेण्यासाठी खर्च येतोय तो खूप खर्च येत असतो, लाखाच्या पुढे खर्च येत असतो आणि या ठिकाणी मदत मिळणार आहे ती म्हणजे सतरा हजार पाचशे रुपये हेक्टरी. त्यानंतर बहुवार्षिक पिकांसाठी पंचवीस हजार पाचशे रुपये. खरोखर हा जो निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे हा पुरेसा आहे का असा प्रश्न आता शेतकरी बांधव विचारताय. कारण शेतकरी बांधवांना आपल्या शेतामध्ये फक्त बी बियाणे खरेदी करण्यासाठी एवढे पैसे लागत असतात, याहीपेक्षा जास्त पैसे फक्त बी बियाण्यांसाठी लागत असतात. मग उर्वरित जो खर्च आहे, प्रत्येक पीक आपल्याला तीन ते चार महिने शेतामध्ये ठेवायचं असतं, त्यासाठी लागणारे खते, बी बियाणे, औषधे, फवारणी सर्व खर्च, त्या त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शेतमजुरी ही खूप मजुरीसुद्धा खूप वाढलेली आहे. आणि एकंदरीत जर आपण विचार केला तर ही मदत तुटपुंजी आहे आणि त्यामुळे शासनाच्या माध्यमातून सरकार शेतकरी बांधवांच्या माध्यमातून सरकारला एकच विनंती आहे की शेतकऱ्यांना प्रति तुम्ही पन्नास हजार रुपये हेक्टरी देऊन टाका, कारण शेतकरी बांधवांचं जे नुकसान झाले ना ते भरून निघणारच नाही. तुम्ही पन्नास हजार रुपये हेक्टरी जरी दिले तरी सुद्धा शेतकरी बांधवांचं नुकसान भरून निघणार नाही. कारण आपण जर पाहिलं तर नुकसान ही लाखोच्या संख्येमध्ये, लाखोच्या आकडेवारीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि हे सात हजार, आठ हजार, पंधरा हजार रुपयांनी काहीच होणार नाही. आज शेतकरी बांधवांना जर तुम्हाला नव्याने उभं करायचं असेल तर त्याला प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये, कमीत कमी पन्नास हजार रुपये तरी मदत देण्यात यावी. आणि जर असं झालं तर मात्र तो शेतकरी बांधव कुठेतरी उभा राहील. कारण एकीकडे शेतकरी बांधवांवरती कर्ज कर्जाचा बोजा चढलेला आहे, दुसरीकडे त्याच्या हातातोंडाशी आलेला घास आता अतिवृष्टीने हिसकावून घेतलेला आहे आणि अशात मात्र आता शेतकरी बांधव रडकुंडीला आलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवाला तात्काळ पन्नास हजार रुपयांचं अनुदान मिळणं आवश्यक आहे आणि ते सरकारने द्यावं. आपण जर पाहिलं तर पंजाबमध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. पंजाब राज्यातील सरकारने लगेचच शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई देण्यास सुरुवात केलेली आहे किंवा मदत देण्यास सुरुवात केली आणि तेथे पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत ही केंद्र शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. मग महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईमध्ये एवढी क कमी किंमत का मोजावी लागते, म्हणजे एवढी कमी किंमत का भेटते हा प्रश्न उभा राहतोय. आपण जर पाहिलं तर पंजाबमध्येही भाजपचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपचं सरकार आहे आणि सर्वात जास्त जर कुठे चलन होत असेल, व्यवहार होत असेल शेतीचे तर ते फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होत असतं. महाराष्ट्र राज्यामध्ये शेती पिकांचं जास्त उत्पादन घेतलं जात आहे आणि तरीसुद्धा असं असताना शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई हेक्टरी आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार अशी घोषित केली जाते. आणि विरुद्ध जर आपण पंजाब राज्याचा विचार केला तर पंजाब राज्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये असं आश्वासन दिलं जात आहे आणि ते पूर्णही केलं जात आहे. मग मित्रांनो, पंजाब राज्य आणि महाराष्ट्रामध्ये सरकारच्या माध्यमातून दुजाभाव होतोय का असंही म्हणता येईल आणि होतोय. आपण म्हणण्यापेक्षा दुजाभाव केला जातोय. आपण जर पाहिलं तर पंजाब राज्यातील शेतकरी बांधवांना नुकसान झाल्यानंतर लगेचच पीएमचा एकविसावा हप्ता सुद्धा वितरित करण्यात आला. मग महाराष्ट्र राज्यामध्ये एवढी अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, शेतकरी बांधव अतोनात रडत आहे, मग महाराष्ट्र राज्यामध्ये ती का लागू करू नये किंवा पीएम किसानचा एकविसावा हप्ता का वितरित करू नये सरकारने? आपण जर पाहिलं पंजाबमध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रातही भाजपचंच सरकार आहे. मग पंजाबमध्ये जर भाजप सरकार शेतकऱ्यांचा हिताचा विचार करू शकते तर मग महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांच्या हिताचा विचार हे भाजप सरकार का करत नाही असा मुख्य प्रश्न आता शेतकरी बांधवांना पडलेला आहे. आणि यासाठी आता आपले विरोधी पक्षनेते असतील किंवा सत्ता जे काही आमदार खासदार असतील यांच्या माध्यमातून, शेतकरी बांधवांच्या माध्यमातून आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी संघटना ज्या आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील किंवा इतर शेतकरी संघटना असतील, बच्चूभाऊ कडू असतील, यांच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी यासाठी आंदोलने, भव्य असं आंदोलन उभे राहत आहे. आणि या आंदोलनाला जर यश आलं, सर्व शेतकरी बांधव जर संघटित झाला, शेतकरी बांधवांनी एकी जर दाखवली तर मात्र हे शक्य होईल. कारण कुठलीही गोष्ट एका हाताने होत नसते, त्याला जर बहुसंख्य हात एकत्र आले तरच आपली शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळू शकते आणि नुकसान भरपाई देखील मिळू शकते. कारण सरकारकडे कुणी एकाने मागणी केली आणि सरकार त्याकडे लक्ष देणार नाही. सर्व शेतकरी बांधवांनी एकजूट व्हायला हवं, एकत्र यायला हवं आणि हिमतीने आपला आपली जी मागणी आहे ती सरकारपर्यंत पोहोचवायला हवी. तर आणि तरच हे सरकार आपल्या शेतकऱ्यांचा विचार करू शकतं आणि आपल्या शेतकऱ्यांना योग्य ती कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना योग्य तो नुकसान भरपाईची रक्कमही देऊ शकतं. मित्रांनो, आप जसं की देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते की योग्य वेळ आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू करू तर यापेक्षा योग्य वेळ कधीच येणार नाहीये. कारण एवढी भयानक अवस्था आज शेतकरी बांधवांची झालेली आहे की ती डोळ्याने पाहणं सुद्धा अशक्य आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.